नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुंटणखाना चालवणाऱ्या मानस लॉजिंग बोर्डिंगवर छापा टाकून स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी केली आहे. दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी दुपारच्या सुमारास trambakeshwar पोलीस ठाणे हद्दीमध्ये नाशिक trambakeshwar रोडवर खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग आणि बोर्डिंग येथे कुंटणखाना चालत असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. हॉटेल मानस आणि लॉजिंग बोर्डिंग येथे बनावट गिऱ्हाईक पाठवून हॉटेल मानस व लॉजिंग बोर्डिंग येथे एका पीडित महिलेची सुटका करून कुंटणखाना चालवणाऱ्या दलाल किशोर निवृत्ती शिंदे, राहणार खंबाळे, तालुका trambakeshwar याला ताब्यात घेतले. मानस लॉजिंग बोर्डिंग मालक गणेश भिका मोरे, राहणार खंबाळे, तालुका trambakeshwar हा फरार आहे. ही कारवाईवरून trambakeshwar पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणचे आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, पोलीस हवालदार चेतन सवस्तरकर, पोलीस हवालदार किशोर खराटे, पोलीस हवालदार सतीश जगताप, पोलीस हवालदार संदीप नागपुरे, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, पोलीस शिपाई कुणाल मोरे, पोलीस शिपाई नितीन जाधव, महिला पोलीस नाईक योगिता काकड, महिला पोलीस शिपाई छाया गायकवाड, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोजरे यांच्या पथकानं हा छापा टाकून कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायाविरोधी अभियान सुरू करून जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ही मोहीम सुरू केलेली आहे. त्यामुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे आता धाबे दणाणले आहेत.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.